ठीक आहे मॅडम.
या, ऐका, चला.
इथं आळे फाट्याच्या तिथं आहोत आपण. आम्हाला अधिकृत बसचा हे दाखवा, बोर्ड दाखवा. अधिकृत थांबा आहे या ठिकाणी, याचा बोर्ड दाखवा अगोदर.
आणि आपल्याकडे नाश्त्याचे काय रेट आहेत?
चालू आहे.
अधिकृत थांब्याचा बोर्ड दाखवा आधी.
कुठे आहे?
नाही नाही, अधिकृत थांबा आहे या ठिकाणी, तो बोर्ड दाखवा आम्हाला आधी.
कुठे आहे सर?
मॅडम, ते बाहेर वॉचमॅन आहे ना, ते वॉचमॅनला बोलले 2 मिनिटं थांबा देतो.
तुम्ही बोल दाखवा ना, बस जाईल ना निघून तोपर्यंत.
ये रे सुरेश, बोला ना.
कुठं आहे? पण तुम्ही मालक आहे ना, मग तुम्हाला माहित पाहिजे ना इथं वॉचमॅन.
बाहेर असतं ना.
ओ, बाहेर नाही ना सर.
मग दाखवून द्या ना तुम्ही, तुम्ही दाखवून द्या ना, मालक आहे ना तुम्ही इथं.
मालक नाही, 2
मग कोण आहे मालक?
मग तुम्ही
मिनिटं थांबा ना.
कोण आहे इथं?
काउंटरवर
अहो मॅडम,
कोण?
बसलेत तर.
सांग, 2 मिनिटं थांबा सांगतो तुम्हाला तरी. 2 मिनिटं थांबा, येतो ना पोरगा.
तुम्ही तो बोर्ड दाखवा, बस चालली तोपर्यंत.
बस नाही जाणार, बस थांबते, तुम्हाला माहिती आहे ना बस थांबते. हा येतो पोरगा, दाखवलं.
तुम्हाला माहिती का आम्ही कोणत्या बसमध्ये आलेलो आहे?
हा, अहो सगळे इथे जेवण करते, जाणार नाही कुठला पण.
बसमध्ये आम्ही कुठले आलेलो आहे काय माहिती? ते बोर्ड दाखवा आम्हाला आधी, बोर्ड दाखवा. लूट चालू आहे प्रवाशांची फक्त इथं.
मसाला वडा किती? 80 रुपये.
नाही, बोर्ड दाखवा, आपण बघू. सरांना दाखवा. इकडे तर नाही, कुठंच बोर्ड दिसत नाहीये. आळे फाट्याला आहे ना.
थांबा, ते मी नाही हे सगळं इकडचं लाईव्ह हे करून घेते.
ए सुरेश, कुठे आहे आपला बोट?
कुठे
हा, कुठे आहे बोर्ड?
बनवायचं
हा,
बनवायचं?
बनलेलं
बनवायचा आहे? हा,
नाही नाही, एक मिनिट एक
आहे, पण ते पडल्यामुळं ते हे झालंय.
कुठं?
मिनिट ऐका, ते काय म्हणतात, इथं अधिकृत थांब्याचा बोर्ड नाहीये.
हा,
नाही नाही, आहे.
कुठे आहे मग दाखवून द्या आम्हाला.
कुठे आहे मग?
चला दाखवून द्या, दाखवून द्या.
दाखवा ना, चला दाखवा ना. पडलेला आहे पण तो पडलेला पण दाखवा, चला.
कुठं लावलेला आहे बोर्ड तो दाखवून द्या. कुठं पडलेला असेल तो पण दाखवा, दाखवून द्या.
हो, पडलेला पण दाखवा, चला. चालेल आम्हाला, पडलेला पण चालेल.
आपण आता आळेफाटा बस स्टँड वरती आहोत.
हो, हा, हो, आळेफाटा. हो, पडलाय तो
नाही.
बस नाही पडलाय म्हणतात ते.
बोलते, ते बोलतात. हा,
साईडला बनवायच्यासाठी नाही, पडलेलं आहे.
नाही मालकाला बोलवा. मालक कोण आहे?
ते तर बोलतात मी मालक नाही.
तुम्ही मालक नाही नाही, हे म्हणतात हे मालक आहे, तुम्ही म्हणले मी मालक नाहीये.
बनवा टाकलेले.
मालक कोण आहे इथं?
मालक घरी असते, तुम्हाला फोन नंबर देऊ का मालकचा?
नाही नाही, इथं अधिकृत बस थांबा नाहीये. त्या असेल तर बोर्ड दाखवा मला.
कोण बोलले मॅडम? हे अधिकृत थांबाचे पावती नाही.
अहो तिकडे बोर्ड आहे का?
हो हो, ते तुमचे पण
हे अधिकृत थांबाचे काय
तिथं बोर्ड आहे का? बाहेर
बाहेर बोर्ड नाहीये ना.
बोर्ड?
बोर्ड पाहिजे ना.
मॅडम काय बोलतोय, वायामध्ये ते फाटलेले
मग दाखवा ना, पडलेलं दाखवा ना मला.
पडलेला आहे बोर्ड.
लावला का नाही मग?
वरी बोर्ड आहे ना आपल्या ते लावून.
दाखवा, चला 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 सर, चला दाखवा, चला.
दाखवून द्या, दाखवून द्या,
अधिकृत लिहिलेलं पाहिजे ना
हो चला चला.
तुम्ही दाखवून द्या आम्हाला.
ते नाही का वर लावले? वर आहे ना.
हा तो नाही लिहिलेले, तो येवले, तो फाटून दुसरं लावलं.
थांबा थांबा, काय हा का नाहीये बोर्ड?
काय बोल,
बस इथं अधिकृत थांबा आहे ST.
Madam काय बोलतोय पोरा, ते वायामध्ये फाटून गेले, तो बनवायला दिले तो.
मग लावून द्या ना. बरं कुठं पडला तो तर दाखवा ना आम्हाला.
बनवा टाकलाय मॅडम, बनवा
आता
बनवायला टाकला
टाकला.
तुम्ही म्हणता पडलाय, ते बोलतात बाबा.
कधीपासून नाहीये? हा
हवा सुटली होती म्हणून बंद हे झालं.
मग दाखवा ना, मग दाखवा चला.
हवा सुटली म्हणजे कुठं पडला दाखवा आम्हाला, दाखवा.
बनवा टाकलं पाडल्यावर.
आता पडलाय बोलताय
अहो
पडला म्हणताय.
बनवायला.
नवीन बनवा टाकलं, पडला ते खराब झाला पहिला.
हे चालतंय का सर असं?
तुम्हाला काय वाटतं, अधिकृत नाही का?
हो पण दाखवा ना मला,
अहो ते असेल तर बोर्ड
ते बोलतोय तुम्हाला बनवायला दिले, तेच बोलतोय मी तुम्हाला.
आहे पण दाखवा ना. पण तुमचा जुना कुठं लावले दाखवा ना.
STचे सगळे इथे लावलेले आहेत. ठीक आहे, समोर जे हॉटेल आहे, फेमस हॉटेल आहे, हे बघा, हे काय हे
हा काय लावले दाखवा, चला दाखवा सर. काय लावले चला दाखवा. या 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 सर, या या सर. काय आहे सर हे? वॉशरूम आतील बाजूच आहे बोर्ड.
बोर्ड बाहेर पाहिजे ना.
हा
हो मॅडम, हे घ्या
अहो बोर्डचं विचारते, ऐका
बोर्ड विचारलाय
बोर्ड ते लावलं, हे
ऐका, थांबा थांबा,
आम्ही.
पावतीवर बघा काय लिहिलेलं आहे बघा पावती.
आपण बोर्ड विचारलेला आहे, बोर्ड बाहेर लावा.
कुणाचा?
पावतीवर ते लावणार आम्ही, ते नाही लावणार काय
हो हो हो, येथे थांबणाऱ्या गाड्यांची यादी.
कधी लावणार? थांबा थांबा, कधी लावणार आहे विचार, कधी लावणार आहे?
हो
आम्ही लावणार होतोय, पण लावणार वायामध्ये फाटलेलं होतं.
थांबा बरं, नाही नाही, आता बोर्ड कधी लावणार आहात तुम्ही इथं?
आज ते ऑर्डर दिलेलं आहे मॅडम, तो आल्यानंतर लगेच लावणार आम्ही.
आजच लावणार ना? किती वेळ लागणार, म्हणजे आज किती वाजेपर्यंत बोर्ड लागणार इथे?
तुम्ही दुपारी कधी पण या, ते लावले नाही भेटणार तुम्हाला.
ठीक आहे, आपण आता परत येऊ या ठिकाणी, त्यावेळेला बसचा अधिकृत थांबा आहे असा बोर्ड लागला गेला पाहिजे.
हो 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 चालेल.
परत येऊ आम्ही.
हो येतो हो.